नमस्कार, मी विजया, विजया रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज रक्षाबंधन पण आहे, बहीण भावाचा सण, आणि त्याचबरोबर नारळी पौर्णिमा पण आहे. तर नारळी पौर्णिमेनिमित्त आपण हा नारळी भात आज करत आहोत. तर चला आपण या नारळी भाताची रेसिपी पाहूया. तर मी नारळी भातासाठी हा एक ग्लास, या ग्लासाने एक ग्लास चिनूर तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ मी अर्ध्या तासापूर्वी भिजवून ठेवला होता आणि त्याला असा उपसून घेतला. तर इथे मी पॅनमध्ये तूप घेतलेलं आहे आणि हे तूप गरम झालं की तर इथे आपलं छान साजूक तूप हे तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी दोन चार मिरी, हिरवी विलायची, कलमी आणि दोन तीन लवंगा घेतल्या आहे. हे छान आपण तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे आपले खडे मसाले छान तुपामध्ये परतला गेले की हा तांदूळ जो आपण भिजवून उपसून ठेवला होता मी, हा तांदूळ त्याच्यामध्ये टाकून हा तांदूळ पण तुपावरती छान परतून घ्यायचा आहे. रंग नाही बदलू द्यायचा आहे, पण छान परतून घ्यायचा आहे. मी इथे चिनूर तांदूळ घेतला आहे, पण तुम्ही बासमती पण घेऊ शकता, पण आता माझ्याकडे जो अवेलेबल होता तो मी घेतला. तर हा छान भाजून घेतल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी मी एकीकडे गरम करायला ठेवलं आहे. गरम पाणी, उकळतं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. हा तांदूळ अर्धा तास भिज भिजत ठेवला होता मी, त्याच्यामुळे पाणी त्या ग्लासाने एक ग्लासच घालायचा आहे, कारण आपल्याला भात एकदम मोकळा हवा आहे, त्याच्यामुळे जास्त पाणी नको घालायला. तर एक ग्लास उकळलेलं पाणी मी याच्यामध्ये घालून घेते. तर इथे मी एकदम उकळलेलं पाणी त्याच्यात घालून घेत आहे. एक ग्लास, ज्या ग्लासाने मी तांदूळ घेतला त्याच ग्लासभर मी पाणी घेतलं आहे. आता हा भात आपण शिजवून, भात शिजत असतानाच आपल्याला थोडं मीठ घालून घ्यायचं आहे भातामध्ये आणि झाकण ठेवून आपल्याला एकदम मोकळा असा भात तयार करून घ्यायचा आहे. असं याचं पूर्ण पाणी आता शोषून घेतलं आहे, पूर्ण पाणी असं संपलेलं आहे. तर या ठिकाणी आपण मंद आचेवरती झाकण झाकून भात पूर्ण होऊ देऊया. तर हा भात आता आपला झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम असा मोकळा भात. गॅस बंद करून घेवा घ्यायचा आहे आणि ह्या भाताला एकदम पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. तर मी आता एक दुसरा पॅन घेतलेला आहे, ह्याच्यात पण मी छान दोन टेबलस्पून असं तूप घालून घेतलेलं आहे. तूप तापलं की हे ड्रायफ्रूट्स कापलेले ह्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. मी फक्त इथे बदामाचे काप घेतलेले आहे, तुम्ही काजू घेऊ शकता, पिस्ता, तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते सगळे तुम्ही घेऊ शकता.
तर इथे आपले ड्रायफ्रूट्स छान असे थोडे परतून घ्यायचे आहे. तर मी इथे एक ग्लास ओलं खोबरं टाकलेलं आहे किसलेलं. जेवढा आपण तांदूळ घेतला तेवढंच आपल्याला खोबरं पाहिजे आहे. तर मी एक ग्लास तांदूळ घेतला तर मी एक ग्लास म्हणजे एक नारळ पूर्ण ओला मी इथे छान खवून घेतला आहे आणि हे मी छान आता परतून घेणार आहे. या नारळी भातामध्ये आपल्याला नारळ भरपूर हवा आहे, म्हणजे जेवढे तांदूळ तेवढंच नारळ, तसं तो छान लागतो. नारळाचा पूर्ण फ्लेवर त्याच्यामध्ये उतरला पाहिजे. हे छान आपण परतून घेऊया. तर हे खोबरं आपलं छान परतून झालेलं आहे. याचा रंग नको बदलायला, पण छान व्यवस्थित परतून घ्यायचं तुपावरती. या केसरच्या काळ्या आहे, मी भिजवून ठेवल्या होत्या पाण्यामध्ये. हा केसर आपण इथे घालून घेऊया. हे आता छान असं परतून झालेलं आहे, केसरचा छान रंग आलेला आहे. तुम्हाला केसर नसेल घालायचं तर तुम्ही थोडासा रंग पण घालू शकता. आता हा गूळ आहे, मी हा गूळ छान चॉपरने कट करून घेतला आहे. हा गूळ आता इथे घालून घ्यायचा आहे. जसं मी किसलेला गूळ पण एक ग्लासच घेतला आहे, एक ग्लास तांदूळ तर एक ग्लास आपला ओला नारळ आणि एकच ग्लास गूळ मापून बरोबर. हा गूळ आता मी छान मेल्ट करून घेते, याच्यामध्ये पूर्ण हा वितळला पाहिजे गूळ. तर इथे आपला गूळ पूर्ण छान मेल्ट झालेला आहे छान. याच्यामध्ये आता आपण भात टाकून घेऊया. हा भात आहे मी शिजवून पूर्ण थंडा करून घेतला. आता हा भात आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता हा मी पूर्ण मिक्स करून घेतला आहे. हलक्या हाताने मिक्स करायचा जेणेकरून आपला जो तांदूळ आहे तो तुटला नाही पाहिजे. तर गूळ आणि केसरने याला छान रंग आलेला आहे. तर आता याला मी झाकून एक वाफ येऊ देते. तर आपण याला झाकण ठेवलं आहे आणि मंद आचेवर होऊ देऊया थोडा वेळ, दोन तीन मिनिट. तर पाहू शकता इथे आपला नारळी भात छान झालेला आहे. तरी आता आता मी याला काढून घेते. तर इथे आपला नारळी भात तयार झालेला आहे. तर ही माझी नारळी भाताची रेसिपी कशी वाटली, नारळी पौर्णिमेनिमित्त केलेला नारळी भात, हे मला नक्की सांगा कमेंट करून. तुम्ही पण करून पहा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक चॅनलला फॉलो करा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा. Thank you.